कोहळ तालुक्यातील वाळूज येथील भोगावती आणि नागझरी नदीला पूर आला आहे त्यामुळे देगाव येथील बंधारा भरून वाहू लागलाय मान्सून हा राज्यात दाखल झाला असून मान्सूनने राज्यातील बहुतांश भाग व्यापला आहे सोलापूर जिल्ह्यात सुद्धा काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे त्यामुळे तेथील नद्यांना पूर आल्याने नद्यांनी रौद्र रूप धारण केलं आहे या पुराचे व्हिडिओ देखील समोर आले असून हे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत thank <laughs> you

Thank you.